ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळमध्ये प्रथमच स्त्रीच्या हस्ते शमीपूजन व सीमोल्लंघनाचा ऐतिहासिक उपक्रम. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे पारंपरिक पद्धतीने साजऱ्या झालेल्या विजयादशमी सीमोल्लंघन सोहळ्यात यंदा इतिहास रचला गेला. यंदाच्या सोहळ्यात प्रथमच वतनदार पाटील गुरुकुमार पाटील यांची कन्या गौरी हिच्या हस्ते शमीपूजन करण्यात आले. महाराष्ट्रात ताराराणीचे राज्य असताना स्त्रियांनी नेतृत्वाची धुरा सांभाळली होती. त्याच परंपरेला साजेसा असा हा उपक्रम ठरला. गुरुवारी सायंकाळी 5 वाजता श्री महालक्ष्मी शिरकाई देवी व बिरोबा देव यांची पालखी प्रतिवर्षाप्रमाणे भव्य मिरवणुकीने पसरा चौकाकडे मार्गस्थ झाली. यावेळी ढोलताशांच्या गजरात वाजत गाजत विद्युत रोषणाई, फुलांची सजावट व फटाक्यांच्या आतिषबाजीने दसरा चौकात दाखल झाली. यावेळी पालखीसोबत वतनदार पाटील शिवप्रसाद पाटील, गुरुकुमार पाटील तसेच चौगले व खोत परिवारासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालखी दसरा चौकात पोहोचल्यानंतर पारंपरिक विधीनुसार तारदाळच्या इतिहासात प्रथमच युवतीच्या हस्ते शमीपूजन पार पडले. यापूर्वी केवळ वतनदार पाटील यांच्या घराण्यातील पुरुषांनाच हा मान दिला जात असे. मात्र या पारंपरिक संकल्पनेत परिवर्तन घडवून वतनदार पाटील गुरुकुमार पाटील यांनी आपली कन्या गौरी हिला शमीपूजन व सीमोल्लंघनाचा मान देत समाजात स्त्री शक्तीला आदराचे स्थान दिले. त्यानंतर उपस्थित ग्रामस्थांनी सोने लुटण्याचा आनंद घेतला. श्री महालक्ष्मी शिरकाई देवी व बिरोबा देवाच्या पालखीसमोर उपस्थित राहून सर्वांनी आरती करीत एकमेकांना आपटेची पाणी देत परंपरेनुसार आनंद साजरा केला. तसेच गावात सर्व मंदिरामध्ये जाऊन देवदेवतांना सोने वाहून आशीर्वाद घेतला. यावेळी शहापूर पोलिसांनी पोलीस बंदोबस्त ठेवला होता. यावेळी लहान मुलांपासून वयस्कर लोकांनी आनंदाने सीमोल्लंघनमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. MAHANKARYA NEWSसाठी तारदाळहून बसगोंडा कडेमणी.